नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
स्मशानभूमीला झाडे झुडपांनी विळखा घातल्यानं ग्रामस्थांच्या गैरसोयीचं बनलं होतं. त्यामुळे मजरे कारवे ग्रामस्थांनी सोमवारी श्रमदानातून साफसफाई केल्यानं स्मशानभूमीने मोकळा श्वास घेतलाय. दुर्लक्षामुळे स्मशानभूमीला झाडे झुडपांनी वेढलं होतं. त्यामुळे मजरे कारवे गावात मयत झाल्यास मृतावर अंत्यसंस्कार करणं अडचणीचं बनलं होतं. विशेष करून रात्रीच्या वेळी तर अंत्यविधी पार पाडणं त्रासदायक बनलं होतं. त्यामुळे दिनकर बोकडे, बसवंत कारवेकर, विलास बोकडे, गोपाळ बोकडे, ज्योतिबा बोकडे, बापू बिर्जे, रमेश बोकडे, संभाजी बोकडे, दयानंद बिर्जे, दत्तू हाजगुळकर, सोमान्ना पवार, ओमान्ना हाजगुळकर, अनंत बोकडे, परशुराम बोकडे, रमेश बोकडे, परशुराम वेसने, गोपाळ बोकडे, प्रकाश बोकडे, महेश पवार, महेश बोकडे यांनी पुढाकार घेऊन स्मशानभूमीची साफसफाई केली. त्यामुळे स्मशानभूमीने मोकळा श्वास घेतल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. मजरे कारवे येथील स्मशानभूमी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. तिथं जाण्यासाठी रस्ताही योग्य नसल्यानं पावसाळ्यात तर मृतदेह ट्रॅक्टरमधून न्यावा लागतो. त्यामुळे हा रस्ता होणं गरजेचं असून पाठपुरावा करणं आवश्यक आहे.